नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर आलेख चाळके हे व्हिडिओग्राफर आहेत. सर्वात आधी महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री गणेश, त्यांच्या गणेश चतुर्थी उत्सवाचा कालपासनं सुरुवात झालेली आहे. त्याबद्दल सगळ्या प्रेक्षकांना माझ्याकडून आणि MahaMTB परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. हा उत्सव आपला सगळा शांततेत आणि आनंदात जावो आणि गणेशजी आपल्या सर्वांचं भलं करोत आणि आपल्या सर्वांना समृद्धीकडे नेवोत, शांतीकडे नेवोत, सुव्यवस्थेकडे नेवोत, याची गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो. विषयाला सुरुवात करण्याच्या आधी एक छोटंसं निवेदन करायचं आहे मला. आपल्याला माहीतच आहे की दैनिक मुंबई तरुण भारत आयोजित आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ प्रस्तुत MahaMTB eco friendly Ganesha 2025 या स्पर्धेत सर्व गणेश भक्तांनी आपल्या बाप्पाची पर्यावरणपूर्वक आरास करावी आणि या स्पर्धेत मोठ्या संख्येने सहभागी व्हायचं आहे आणि जिंका लाखोंची बक्षिसं. अधिक माहितीसाठी बायोमध्ये किंवा सोबत दिलेल्या लिंकवर क्लिक करा. याबद्दलच्या अपडेट्ससाठी MahaMTBच्या सर्व सोशल मीडिया अकाउंट्सला फॉलो करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी संपर्क 9594969645. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 9594969645. आपल्या सर्वांना या बक्षिसाकरता शुभेच्छा. आणि आपण का करतोय, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी हा मुद्दाम उपक्रम आपल्या साहाय्याने सुरू केलेला आहे की आपली आरास ही शक्य तितकी इको फ्रेंडली म्हणजे नैसर्गिक गोष्टींचा वापर करून व्हावी, जेणेकरून जास्तीत जास्त गोष्टींचं विघटन नैसर्गिक रीतीने झालं पाहिजे. थर्मोकोलसारख्या गोष्टी वापरायच्या नाही आहेत, प्लास्टिक वापरायचं नाही आहे. त्यामुळे आपला गणपती हा आपल्या सगळ्यांना भाग्यदायी ठरेल आणि या आरासीच्या परिणामाने आणखीन संकट आपल्यावरती येणार नाही, पर्यावरणीय संकट, याची खात्री होईल. तेव्हा आपण सगळं या पर्यावरण चांगलं करण्याच्या मोहिमेमध्ये सहभागी व्हा आणि लाखोंची बक्षिसं जिंका. असो, आता गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा दिल्यानंतर जी येणार येणार म्हणून जी ट्रम्प महाराजांची भारतावर पडणारी कुऱ्हाड होती तिचा वार झालेला आहे. 27 तारखेपासनं आपल्यावरती अमेरिकेने अधिकची 50% कस्टम्स ड्युटी काही गोष्टींवरती लादलेली आहे. 25% आधीच लादली होती आणि आपण रशियाकडनं तेल घेतलं असा एक कांगावा करून त्यांनी आपल्यावरती 25% आणखीन लादली आहे. आता इथे गंमत कशी आहे बघा बरं का. रशियाकडनं आपण तेल घेतलं, का घेतलं? कारण रशिया स्वस्त तेल आपल्याला देतो. ते तेल घेऊन आपण ते रिफाईन केलं म्हणजे शुद्ध केलं. आपण कच्चं तेल, क्रूड तेल विकत घेतो, ते शुद्ध केलं आणि शुद्ध केल्यावर त्या तेलाचं काय केलं तर ते युरोप च्या देशांना विकलं. आता गंमत कशी आहे बघा, याच्यापूर्वी म्हणजे युक्रेन युद्धाच्या अगोदर युरोप हे रशियाकडनं प्रचंड प्रमाणावर तेल घ्यायचं, कारण युरोप ही मॅन्युफॅक्चरिंग इकॉनॉमी आहे. जर्मनी, फ्रान्स, आणखीन युरोपच्या बाहेरचं इंग्लंड, या सगळ्यांना ऊर्जा जी लागते ती ऊर्जा रशियाच्या तेलक्षेत्रातनं तेल आणि नैसर्गिक वायू यातून मिळत असे. परंतु युक्रेनचं युद्ध झाल्यानंतर या सगळ्या देशांनी एकतर्फी निर्णय घेतला की आम्ही रशियाकडनं काही विकत घेणार नाही, कारण की रशियाकडनं विकत घेऊन रशियाला जर पैसे मिळाले तर ते पैसे रशिया युक्रेनवरती हल्ला करण्याकरता वापरेल, असं एक कारण दिलं गेलं. वास्तविक पाहता हा आत्मघाती निर्णय होता, कारण या निर्णयानंतर संपूर्ण युरोपची अर्थव्यवस्था मंदावलेली आहे, त्यांच्याकडे ऊर्जाच नाही आहे. आता ऊर्जा नसली की ते मॅन्युफॅक्चर काय करणार, मोटारी बनवायच्या, कित्येक गोष्टी युरोप बनवतं आणि निर्यात करतं. बरं, युरोपची गंमत अशी आहे की देश लहान लहान आहेत, लोकसंख्या फार थोडी आहे, त्यामुळे तुम्ही बनवलेल्या वस्तू तुम्हाला स्वतःला वापरायला तितक्या लागत नाही, त्यामुळे त्या कुठेतरी बाहेर विकायला लागतात. आता त्या जर बनवताच आल्या नाहीत तर तुम्ही विकणार काय, आणि बनवता आल्या नाहीत कारण तुमच्याकडे ऊर्जा नाही, म्हणून त्यांना तेल आणि नैसर्गिक वायूची गरज होती. तेल म्हणजे जे रिफाईन केलेलं तेल आहे, पेट्रोल किंवा डिझेल या रूपामध्ये. आता हे तेल त्यांना कुठे मिळेना, मिळत नव्हतं म्हणून त्यांनी इकडे तिकडे बघितलं तर त्यांना दिसलं भारत देशामध्ये अप्रतिम दर्जाच्या रिफायनरीज आहेत, म्हणजे तैलशुद्धीकरणाचे कारखाने आहेत, तिथे हे तेल घेऊन शुद्धीकरण करून आपण ते देऊ शकतो. बरं, तेल शुद्धीकरण कारखान्याला ट्युनिंग करायला लागतं, म्हणजे तुम्ही कुठनं तेल आणता, त्या तेलाचं केमिकल कॉम्पोजिशन काय, रासायनिक पृथक्करण करून त्याच्यामध्ये काय काय एलिमेंट्स आहेत ते बघून त्याप्रमाणे त्याचं डिस्टिलेशन करायला लागतं, ऊर्ध्वपतन करायला लागतं. भारतामध्ये सुदैवाने सगळ्या तऱ्हेच्या तेलाचं ऊर्ध्वपतन करता येतं, रशियाच्या तेलाचं सुद्धा आपल्याला करता येतं. आपल्याला आठवत असलं तर मागे इम्रान खान राज्यावर असताना एक बातमी आली होती की इम्रान खाननी पाकिस्ताननी सुद्धा रशियाशी डील करून तेल घ्यायचं ठरवलंय, अशी एक बातमी होती. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की आपल्याकडे जो शुद्धीकरण कारखाना आहे त्याच्यात रशिया स्पेसिफिक तेल शुद्धीकरण करताच येत नाही, म्हणजे ती सगळी योजनाच बारगळली होती. आता हे शुद्ध केलेलं तेल आपण आपल्याकरताही वापरतो आणि मुख्य म्हणजे ते एक्सपोर्ट करतो. कोणाला करतो एक्सपोर्ट? याच युरोपला. म्हणजे युरोपला असं खायचं सोडून असं खायचं आणि त्याच्यामध्ये जास्ती खर्च करायचा, असा एक खुळ्यासारखा कार्यक्रम युरोपनी सुरू केला. अमेरिकेने सांगितलं की तुम्ही यांच्याकडनं तेल घ्यायचं नाही. अमेरिकेने सगळ्या जगाला वॉर्निंग दिली की रशियाकडनं तुम्ही तेल घेऊ नका. आता जगाला वॉर्निंग दिली तर जग अमेरिकेचं ऐकेल ही एका काळची गोष्ट होती हो. आता ते दिवस राहिलेले नाहीत. आता अमेरिकेचा तेवढा दबदबाही राहिला नाही. आणि भारताने तर स्पष्टच सांगितलं की आमच्या लोकांच्या भल्याकरता ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या आम्ही तुम्ही सांगितलं म्हणून बंद करणार नाही. आम्हाला रशियाचं स्वस्त तेल मिळतं, आमच्याकडे एवढे प्रचंड कारखाने आहेत, त्याच्यामध्ये ते शुद्ध करता येतं, तर आम्ही ते का करायचं नाही? मला बऱ्याच लोकांनी या विषयावरती प्रश्न केलेला आहे, आपल्यापैकी अनेक लोकांनी हा प्रश्न केला की हे तेल घेतलं की अडाणी आणि अंबानी यांच्या रिफायनरीमध्ये ते शुद्ध होतं, म्हणजे त्यांना पैसे मिळतात की नाही?
दोन गोष्टी आहेत. एक तर ते फक्त अडाणी, अंबानी आणि नायरा म्हणजे SRची जी रिफायनरी आहे तिथेच फक्त शुद्ध होतं असं नाही, सरकारच्या ज्या रिफायनरीज आहेत त्या त्या ठिकाणी सुद्धा ते शुद्ध होतं. परंतु ह्या तेलाचा शुद्ध करून त्याच्यानंतर यांना जो प्रॉफिट मिळतो त्या प्रॉफिटवरती विंडफॉल टॅक्स, म्हणजे एकदम खूप जर तुम्हाला नफा मिळाला, भरघोस नफा, वाढीव नफा मिळाला, तर त्या नफ्याचा एक पोर्शन विंडफॉल टॅक्स या नावाखाली सरकार परत काढून घेतं. म्हणजे सरकारला ह्याच्यातनं पैसे मिळतात, त्या पैशातनं सरकार जनकल्याणाच्या असंख्य योजना राबवतं आणि नरेंद्र मोदी यांचं सरकार या योजनांमध्ये आपल्या पैशाचा अपहार होऊ देत नाही. अत्यंत काळजीपूर्वक या योजना राबवल्या जातात. आपल्याला हे माहीत आहे, कारण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर वगैरे हे सगळं आपलं बोलणं झालेलं आहे. तर या सगळ्या पद्धतीमुळे याच्यातनं जो नफा मिळतो, अडाणी अंबानींना नफा मिळणार, तर ते जर काम करतील तर त्यांना नफा का मिळू नये? परंतु त्या नफ्याचा एक मोठा सेक्शन सरकारला मिळतो जो आपल्या जनतेप्रती खर्च होतो. आणि अडाणी अंबानी सुद्धा सरकार जेवढ्या लोकांना नोकऱ्या देत नाही त्याच्यापेक्षा तिप्पट चौपट लोकांना या लोकांनी नोकऱ्या दिलेल्या आहेत, हे आपण विसरून चालणार नाही. तर हा एक मुद्दा आपल्या पुढे मांडायचा होता. आता ट्रम्पनी तर लावून टाकले 25% ॲडिशनल टेरिफ. ॲडिशनल टेरिफ जे लावले, ॲडिशनल कर जे लावले, त्यांना क्षेत्र कुठली आहेत ते फार महत्त्वाचं आहे बरं का. आता ही क्षेत्र तुम्ही जर बघितली तर कपडा उद्योग, दागिने, रत्न आणि मेकॅनिकल अप्लायन्सेस म्हणजे मेकॅनिकल स्पेअर पार्ट्स वगैरे याच्यावरती ही ॲडिशनल ड्युटी लावलेली आहे. परंतु काही गोष्टींवरती ती लावलेली नाही आहे. फार्मा म्हणजे औषधं, सेमीकंडक्टर म्हणजे चिप्स, भारतात ज्या काही चिप्स बनतात, आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि IT या व्यवसायाच्या प्रॉडक्ट्सवरती ही ॲडिशनल ड्युटी लावलेली नाही आहे, कारण या गोष्टींची अमेरिकेला गरज आहे. ड्युटी लावली तर अमेरिकेतच त्या गोष्टी महाग होतील आणि मग लोक भयंकर संतापतील. लोक असेही ट्रम्पवरती संतापलेलेच आहेत, कारण ट्रम्पनी जगातल्या प्रत्येक देशाशी भांडण काढलेलं आहे. जपानशी भांडण काढले, भारताशी भांडण काढले, रशियाशी तर भांडण आहेच, पण युरोपच्या EUवरती त्यांनी टॅक्स लावले, कॅनडाशी भांडण काढलं, मेक्सिकोशी भांडण काढलं, ब्राझीलशी भांडण काढलं. म्हणजे ट्रम्प हा साऊथ आफ्रिकेच्या प्रांताध्यक्षाला बोलवून त्यांनी व्हाईट हाऊसमध्ये त्याची बेइज्जती केली, झेलेन्स्कीची बेइज्जती व्हाईट हाऊसमध्येच केली. तर हे अशा रीतीने परराष्ट्र धोरण आखलं जात नाही आणि अमेरिकेची सुज्ञ जनता याबद्दल ट्रम्पबद्दल नाखुश आहे. अर्ध्याहून जास्ती लोकांनी ट्रम्पनी हे केलं, हे चूक केलं असं म्हटलेलं आहे. त्यात अनेक अर्थतज्ञांचा सुद्धा समावेश आहे की हे जे टेरिफ वॉर ट्रम्पनी सुरू केलं ते अनावश्यक होतं, त्यांनी ज्या घटना व्हायला पाहिजेत त्या होत नाही आहेत. हे सगळं चालू आहे एका बाजूला, दुसरीकडे भारताने नुकतीच जनरल इलेक्ट्रिक या अमेरिकेतल्या सर्वात मोठ्या जेट इंजिन बनवण्याच्या कंपनीकडे 113 इंजिनांची ऑर्डर नोंदवली आहे.
प्रचंड मोठी ऑर्डर आहे. त्या ऑर्डरमध्ये खूप जास्ती 1 अब्ज डॉलरची ती ऑर्डर आहे. आणि ती ऑर्डर आपण का दिली आहे? तर आपलं तेजस विमान जे आहे त्याची इंजिन्स आपल्याला अजून नीट करता आलेली नाही आहेत, त्याची ती ऑर्डर आहे. परंतु आता भारत या ऑर्डरचा विचार करतोय की अमेरिका हा भरोसेमंद देश आहे का? कारण ट्रम्पच्या या वागणुकीमुळे अतिशय बेताल वागणूक आहे त्याची. आज एक बोलतो, उद्या दुसरं बोलतो, परवा तिसरंच काहीतरी करतो. अशा माणसाशी आपण डील करावं का, असा प्रश्न पडला. आणि म्हणून जर्मनीतलं एक वर्तमानपत्र, त्यांनी ही बातमी सर्वप्रथम छापली. फ्रांकफुर्टर अल्गेमाइनी झायटुंग हे त्या वर्तमानपत्राचं नाव आहे. फ्रँकफुर्टचं जागतिक वार्तापत्र हे त्या वर्तमानपत्राचं नाव आहे. तर या वर्तमानपत्राने बातमी छापली की नरेंद्र मोदींनी गेल्या काही दिवसात ट्रम्प यांचे 4 फोन घेतलेच नाही. 4दा ट्रम्पनी फोन केला, मोदींनी फोनच उचलला नाही. की तुम्ही असे वेड्यासारखा हा शब्द माझा आहे, हा मोदींचा शब्द नाही आहे, तुम्ही असे विचित्र प्रकारे आमच्यावरती टेरिफ लावताय, कर लावताय आणि त्यातही आम्हाला शिक्षा केल्यासारखी वागणूक करताय. आम्ही तुमचे विद्यार्थी नाही आहोत. तुम्हाला जर शिकायचं असलं तर तुम्ही शाळेत जाऊन शिका, आम्हाला परराष्ट्र नीती चांगल्या तऱ्हेने समजते. आणि असंही मोदींनी सांगितलं, मोदींनी म्हणजे भारत सरकारने सांगितलं की तुम्ही हे जे आमच्यावरती पेनल्टी म्हणून लावताय, आम्ही जेवढं तेल घेतो रशियाकडनं त्याच्यापेक्षा बऱ्याच जास्ती प्रमाणात चीन तेल घेतं. चीनवरती काही तुम्ही लावलेलं नाही आहे ही ड्युटी. म्हणजे ही ड्युटी तेलाकरता नसून भारताशी तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे, त्या गैरसमजातनं तुम्ही ही ड्युटी लावली आहे. ठीक आहे, ड्युटी लावली तर आम्ही ती बघून घेऊ. त्या ड्युटी लावल्याचं म्हणजे 27 तारखेला ते कर आता लागू झाले असं कळल्यानंतर भारताचं शेअर मार्केट फक्त 1% खाली गेलं होतं. लक्षात ठेवा, फक्त 1% खाली गेलं होतं आणि लवकरच ते पुन्हा वरती सुद्धा याच्या मार्गावरती आहे. त्यामुळे याचा आपल्यावरती काही फार मोठा परिणाम झाला आहे अशातली मुळीच गोष्ट नाही आहे. उलट ही 27 तारखेला हे टेरिफ लागले आणि 28 तारखेला अशी बातमी आली, नुकतीच बातमी आली आहे की भारत हा 2038 सालापर्यंत दुसऱ्या दर्जाची जगातली 2 नंबरची अर्थव्यवस्था होईल. 34 लाख कोटी डॉलर्सची अर्थव्यवस्था भारत होईल. आज ती जेमतेम 4 लाख कोटी डॉलर आहे. म्हणजे किती मोठा पल्ला भारताची अर्थव्यवस्था गाठेल याच्याबद्दलचा विश्वास अमेरिकेतल्या संस्थांनी जाहीर केलेला आहे. आणि बऱ्याच ठिकाणी हा रिपोर्ट आलेला आहे की भारताची पर्चेसिंग पॉवर पॅरिटीनुसार जी ठोकळ राष्ट्रीय उत्पन्न आहे त्या उत्पन्नात वाढ इतकी जास्त होणार आहे की ती दुसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होईल. याचा अर्थ चीनला मागे टाकून भारत पुढे जाईल किंवा अमेरिका, चीन, भारत, अमेरिका अशा तऱ्हेची सुद्धा मांडणी होऊ शकते. कसं होईल ते आपल्याला बघायचं आणि हे घडावं म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी या 31 तारखेला शी जिनपिंग यांना शांघाय कॉपरेशन कौन्सिलची जी SCO Shanghai cooperation ऑर्गनायझेशनची जी मीटिंग आहे त्या मीटिंगमध्ये जाऊन भेटणार आहे. विश्वातल्या एकूण जी उतरंड आहे राष्ट्राष्ट्रांची त्यांच्यात नवीन मांडणी होऊ घातलेली आहे आणि अमेरिका जी सर्वात उच्च स्थानावर होती त्या स्थानावरती आता राहील किंवा आता राहीलच याची काहीही शाश्वती देता येत नाही. जोपर्यंत ट्रम्पसारखे राष्ट्रपती अमेरिकेला लाभलेले आहेत, आज एक म्हणतात, उद्या दुसरंच म्हणतात, परवा करतात ते तिसरंच करतात, या प्रकारच्या राष्ट्रपतींमुळे अमेरिकन सरकारवरती विश्वास, अमेरिकन सरकारची विश्वासार्हता तातडीने खाली चाललेली आहे. नुकतंच जपानने जाहीर केलेलं आहे की आम्हाला भारताबरोबर सहकार्य करायचं आहे, आम्ही अमेरिकेकडे त्या दृष्टीने बघत नाही आहोत, भारताबरोबर सहकार्य करून भारतामध्ये डेव्हलप करायच्या गोष्टी आणि भारतामधूनच त्या गोष्टी जगामध्ये विकायच्या, या प्रकारची डील चालली आहे. उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी CM Yogi Adityanath यांनी तर एक नवीन डिपार्टमेंट तयार केलं आहे, जे डिपार्टमेंट फक्त जपानशी बोलेल आणि जपानचे जे काही मॅन्युफॅक्चरिंग प्लांट असतील ते उत्तर प्रदेशात कसे आणता येतील याच्याकरता ते बघणार आहे. जपान विमानाचे इंजिनसुद्धा बनवून द्यायला तयार आहे आणि त्याची टेक्नॉलॉजी ट्रान्सफर करायला सुद्धा तयार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे असं जर काही घडायला लागलं तर अमेरिकेला हादरा बसेल हे नक्कीच. अमेरिका सध्या अत्यंत शत्रुत्वाच्या भूमिकेतनं भारताशी बोलतीये, ती त्यांची भूमिका आणि त्यांची जी ट्रम्प यांची जी मगरुरी आणि माज आहे तो लवकरच खाली येईल, कारण त्यांना अमेरिकेमध्ये आता प्रचंड प्रमाणावर विरोध सुरू झालेला आहे. आणि लक्षात ठेवा, अमेरिकेची स्वतःची आर्थिक स्थिती फारशी चांगली नाही आहे, त्यांचं कर्जाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्या कर्जाचा जो 7 लाख कोटी डॉलरचा हप्ता या वर्षाखाल देत आहेत तो हप्ता द्यायला सरकारकडे पैसे नाही आहेत, म्हणून हे सगळे ठिकठिकाणून पैसे गोळा करून पैसे स्वतःचे वाढवणं हा उपक्रम चाललेला आहे. तेव्हा माझ्या मते तरी हा उपक्रम याहून जास्ती काही फार चालणार नाही. लवकरच ट्रम्प आपली ही सगळी ॲडिशनल टेरिफची घोषणा मागे घेतील. ती मागे कशा रीतीने घेतील हे पाहणं मोठं मनोरंजक ठरेल. ते जेव्हा होईल तेव्हा मी आपल्या पुढे येणारच आहे. आणि शेवटची गोष्ट की दुसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था भारत होऊ घालते, त्याची मुख्य कारणं अशी आहेत की चीन हा जो सांगत होते खूप मोठी अर्थव्यवस्था वगैरे, तिथे प्रचंड मोठे आर्थिक घोटाळे उघडकीला आलेत. त्यांची जी रिअल इस्टेट फर्म आहे कंट्री गार्डन नावाची, आणि आणखीन एक त्यांच्या दोन मोठ्या रिअल इस्टेट फर्म होत्या, त्या अब्जावधी डॉलरचा तोटा करून त्या फ्लॅट झालेल्या आहेत, दिवाळ निघालेले आहे त्यांचं. यास्तव चीनची इकॉनॉमी काही फार मोठी भरारी घेईल असं दिसत नाही. आणि मुख्य म्हणजे चीनमधली लोकं ही म्हातारी होत चाललेली आहेत. एका काळी त्यांनी वन चाइल्ड पॉलिसी जी आणली होती, एक कुटुंब एक मुलगा किंवा मुलगी, त्या पॉलिसीच्या अंतर्गत आता चीनमध्ये म्हाताऱ्यांची संख्या परत वाढत चाललेली आहे आणि या वाढलेल्या म्हाताऱ्यांच्या संख्येला पोसावं लागतं, पण हे काम काही करत नाहीत. अशी विचित्र परिस्थिती चीनवरती आत्ता आलेली आहे. त्यामुळे चीनची अर्थव्यवस्था काही दिवसात आणखी आणखीन खाली जात जाईल याबद्दल शंका असायचं कारण नाही. हा भारताच्या भरारीचा काळ आहे. आपल्या सर्वांना माझ्या शुभेच्छा आहेत आणि थोडंसं आपल्या सर्वांकरता माझं वक्तव्य पण आहे की तयारी करा या भरारीच्या काळाचा सर्वात जास्त सदुपयोग करण्याकरता. मित्र हो, आपण याची तयारी केली पाहिजे. तयारी केली तर काही अशक्य नाही आहे. आपण निश्चितच या छोट्याशा संकटाला, जे ट्रम्पनी उगाचच भारतावर ओढवलेलं आहे, त्या संकटाला तोंड देऊ, त्याच्या पलीकडे आपण जाऊ याबद्दल मला खात्रीच आहे. असे आपण जाऊन भारत देशाची विकसित भारत संकल्पना 2047 साली पूर्ण रूपाला येवो ही शुभेच्छा व्यक्त करून मी हा माझा व्हिडिओ थांबवतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स हे दोन्ही आम्हाला हवे आहेत, ते आमच्याकडे पाठवा. आणि लक्षात ठेवा की नरेंद्र मोदींनी फार महत्त्वाचं सांगितलेलं आहे की भारताच्या हिताशी कुठलीही तडजोड नाही. ट्रम्पशी मैत्री असो किंवा दुश्मनी असो, भारताच्या हिताशी तडजोड करणार नाही. शेतकऱ्यांचं हित, मत्स्यपालकांचं हित, पशुपालकांचं हित यामध्ये तडजोड होणार नाही हे स्पष्टपणे सांगणारा एकमेव पंतप्रधान म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी. तर त्यांचे हात बळकट करूया मित्र हो. आपण सगळे या मोठ्या यज्ञात सहभागी व्हायला पाहिजे. भारत देशाची यशोकमान अशीच चढती राहो या शुभेच्छेसह गजाननाला नमस्कार करून मी हा व्हिडिओ संपवतो. धन्यवाद आणि नमस्कार.